दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पेठ तालुक्यातील चोळमुख येथे महिलांनी बैठक घेत संपूर्ण दारूबंदीचा निर्धार करत जनजागृती केली. घरातील लहान मुले, पुरुष व्यसनाच्या आधीन होत असल्याने दारूबंदी होणं गरजेचं आहे आणि यासाठी सर्व महिलांनी एकत्र येत सामाजिक कार्यकर्त्या सुमन फसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक घेतली. यावेळी हरसूल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांनी देखील महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी गावकरी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काम करतोय, हे चांगलं काम करतायत. चांगलं काम करत असताना काय चूक झाली तर ती मी समजून घेईन, परंतु तू वाईट काम करत असताना काय घडला तर मी का विचारात घेईन? समजलं का तुम्हाला भावना? त्यामुळं तू दारू बंद करणं हा एकमेव पर्याय तुझ्याकडे आहे. तू जर चालू ठेवला तर तुझं मागचं पण रेकॉर्ड काढलं जाईल, आता सुद्धा रेकॉर्ड बनवलं जाईल आणि मग होणारे जे परिणाम आहेत, तुला गावात ठेवायचा का गावाच्या बाहेर हाकलायचा, तडीपार करायचा, हे कायदा ठरवेल. त्यामुळे दारू बंद करणं हा एकमेव एकमेव पर्याय तुझ्याकडे आहे. तुम्ही कायदा हातात घेऊ नका. तुम्हाला बिदाशी दादा, बोरसे दादांचा नंबर असेल, तुम्हाला कधीही तुम्ही त्यांना कॉल करू शकता, कधीही मला कॉल करू शकता. ठीक आहे. संपर्क आमचा मोबाईल लागला नाही, काय नाही झाला तर वन वन टू डायल एकशे बारा आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल केला तरी तो पोलीस स्टेशनला आम्हाला मेसेज येतो. काय
झाली नाही पाहिजे, कारण कोणालाही वाटत का एकदा चालू केली का एक एकाने केली का दुसरं चालू करतं, असं होतं ना.
आपल्याला काय करायचं, दारू दुकान झालीच पाहिजे, पण आपल्याला कोणता एक कायदा हातात घ्यायचा नाही. हरसूल डिपार्टमेंट असं आहे ना का ते प्रत्येक पावलोपावली मदत करणारा डिपार्टमेंट आहे. आणि त्याच्यातल्या लोखंडे साहेबांची तर काम करण्याची पद्धत तर खूपच वेगळी आहे की एक प्रत्येक महिलाला एक आपली बहीण म्हणून पाहतात आणि त्यांना वाटतं का माझी बहीण म्हणून पाहिल्यावर बहिणीचा संसार कसा सुरळीत चालत ह्या पहिला विचार करत होते. पण त्यांचा कसा आहे, जिथं चुकीचा तिथं चुकीचा. मग त्यावेळेस जर आपण चुकीचा काय डिसिजन घेतला तर ते आपल्याला पण नाही सोडणार. आपल्याला काय करायचं, स्टेप बाय स्टेपच आपण करू. अगोदर ग्रा ग्रामपंचायतमध्ये आपण ग्रामपंचायतीचा ठराव घेऊ. ठराव घेतल्यानंतर आपण साहेबांना फोन करू. जर साहेब आपल्या गावावर येत असेल तर अतिउत्तम, नाही तर आपण स्वतः हरसूलला जाऊ, बरोबर ना. आपण तिथे एक ठराव देऊ रीतसर. ते वेळेस कोणाची नावं आपल्याला टाकायची नाही. सरळ का आमच्या आमच्या गावात अशा अशा दारूपासून अं, नुकसानी होत सुटल्या, तरुण तरुण पोरा दारूपायी मरत सुटले किंवा कामधंद्याला न करता रस्त्याला कुठं पडत सुटल्या, तरुण तरुण पोरी जर आमच्या विधवा होत सुटल्या, तर याच्यावर साहेब तुम्ही आहार घाला, असं एक आपण छोटंसं त्यांना निवेदन देऊन टाकू. जर साहेब बोललं का ताई आम्ही किंवा आम्ही तिथं सांगितलं सरपंच दादांना किंवा सरपंच ताईंना की तुम्ही नाही तर आम्ही तिथं येऊ, तर आपल्याला वाकी उत्तर ना. मग एवढ्या जर गाड्या करून तिथं जाण्यापेक्षा जर पूर्ण गावात येऊन ते जर मार्गदर्शन करत आहे तर मग आपलं नशीब तर चांगलाच म्हणावं लागलं ना आपल्याला. आणि पण एक आहे ताई, जर दारूमध्ये जर उतरल्यास तुम्ही तर तुम्हाला नंतर माघारी घेता येणार नाही. मग किती काय सांगितलं तर मग बा आम्ही जाऊन दारू बंद झाले, मग आता भांडणं होत्या, आम्ही माघारी घेतोय, तर असं करता नाही येणार का आम्हाला? तर तुम्ही नाही आता समजा ताई आहेत सरपंच ताई तुमच्या पाठीशी आहेत, आता तुमचे हे पण असतील ना आपले काय पोलीस पाटील दादा, हा पण आहेत ना, जे ते पण आपल्याला मदत करतील.
हिम्मत नाही पडा.
म्हणजे आपल्या वरल्यापासून खाल्ल्यापर्यंत सगळ्यांचा आपल्याला सपोर्ट लागणार. एकत्र येऊन दारू बंद करू, चांगला डिसिजन घेतलाय तुम्ही, चांगला एक ह्या केला की दारूबंदी करायला. पहिल्या महिला पुढे येत नव्हत्या, पण आता असा झालाय की महिला पुढे येत सुटल्या. आणि विचार केला नाही तर महिला काय नाही करू शकत आहे. महिलामध्ये पण कालिका आहे, दुर्गा आहे. आतापर्यंत तर आपण दुर्गाचा अवतार दाखवला, आता कालिकेचा दाखवा ना परपंच वाचायला.
बरोबर आहे.
काय वाटत आहे तुम्हाला? आपण किती दिवस चुलन मूल करायचा का फक्त मारच खायचा?
करायचं खायचा.
रात्रीचे मार खायचा, सकाळी उठायचं, डोळं पुसायचं, शेण टाक, पाणी आण, भांडी घास, खायला दे पोराला, विचारा बाप जेवला का नाही. म्हणजे त्यांनी दहा लाताय मारायच्या तरी सकाळी उठला का त्याला विचारायचा बाप जेवला का नाही.
नाही मग त्यांनी आपला नाही ना विचार.
तो विचारतोय का आपल्याला तुला लागलाय नाही लागलाय, तुला दवाखान्यात नेऊ, तू गोळी खाली, तू जेवलीस, विचारत आहे का नाही? नाही ना. कशामुळे? तर दारू पितो म्हणूनच विचारत नाही ना.
दारूमुळे.
मुळात आपला नवरा वाईट नाही, पण पोटात गेली तर तो वाईट होतोय. आणि संसार हा दोघांचा आहे, बायकोचा किंवा नवऱ्याचा नाही. दोन चाकाची दोन्ही चाका जर चांगली असेल तर गाडी चालेल. म्हणून सांगा तू मेन म्हणजे सगळ्यात जास्त ना पोरांमध्ये जीव बापाचा राहतोय ताई, मी अजूनही सांगतो, पण होतोय का ही दारू वाईट. अर्धी पेली तर बरा, एक गेली का मग बायको पुढं त्या पोरापुढं काही घेणं देणं नाही त्याला. मग आपण काय करायचं आता? काय काय सांगायचं नवऱ्याला दाब, ती बिचारी तर दररोज मार खाते, ती तर नवऱ्याला दाबल कशी? रात्रीच्या घरात काय होतंय काय नाही. आणि बाई माणसाचं कसं आहे काका, लग्न करून आल्यावर ना ती आई बापां.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.